मनमोर. लेखिका आणि संवादिका डॉक्टर वीणा पवार.
घटस्थापना. नमस्कार मंडळी. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज घटस्थापनेचा दिवस. सर्वत्र मंगलमय वातावरण भरून राहिलेलं आहे. घरोघरी घटस्थापनेची लगबग सुरू आहे. महिषासूर मर्दिनी, दुर्गा, काली, अंबा कितीतरी रूपं त्या देवीने घेतली आणि प्रत्येक रूपात या जगतावर आलेल्या संकटाचं निराकरण तिने केलं. मंडळी, एक लक्षात येत आहे का? जगतावरचं संकट निवारण करण्यासाठी देवीला वेगवेगळी रूपं घ्यावी लागली. भस्मासुराचा वध करण्यासाठी विष्णूला पण मोहिनीचं रूप घ्यावं लागलं, शक्तीलाच आवाहन करावं लागलं. थोडक्यात काय, तर स्त्रीमध्ये असलेल्या शक्तीला आवाहन करून जागं करावं लागलं आणि जागृतीनंतर सर्व काही मंगल मंगल झालं. याचा अर्थ स्त्रीमध्ये अचाट शक्ती आहे, पण तिलाच ते माहीत नाही. फार लांब कशाला, रामायणामध्ये रामाला वनवासात पाठवणारी कैकई, तिला वर कसे मिळाले माहितीये? कैकेयींनी दशरथाच्या रथाचं सारथ्य युद्धात केलं होतं आणि दशरथाने ते युद्ध जिंकलं होतं ते तिच्यामुळे. म्हणजे कैकई किती हुशार असली पाहिजे. एकतर रथाचं सारथ्य करायचं म्हणजे घोड्याची पारख, त्यातून जरुरी तेवढं युद्धातलं युद्धकला पण माहीत पाहिजे, तीही अवगत असणं गरजेचं आहे. युद्धाचे डावपेच, कोणत्या वेळी रथ कसा वळवावा म्हणजे दशरथाला योग्य प्रकारे युद्ध करता येईल, पण त्याला इतरांची शस्त्र लागणार नाहीत याचं पूर्ण ज्ञान. इतकं तरी लांब कशाला जायचं? आजकालच्या स्त्रीचंच उदाहरण घेऊया. खरं तर समाजाने वाटणी केली होती, पुरुषांनी अर्थार्जन करावं आणि स्त्रीनी घर चालवावं, पण आता ते राहिलंच नाही. स्त्रीनी दुहेरी जबाबदारी म्हणजे घर तर चालवायचंच, पण कुटुंब सांभाळायचंच आणि अर्थार्जन पण करायचं, अशी स्त्री मला तर अष्टभुजाच दिसते. म्हणजे पहा, सकाळी लवकर लवकर उरकून मुलांचा इतरांचा डबा स्वयंपाक करून ठेवायचा, दरम्यान सकाळचा नाश्ता करणं, कोणी आलं गेलं त्याच वेळात त्यांचा आदर सत्कार, चहा पाणी पाहणं, मोलकरीण आली तिच्याकडून व्यवस्थित काम करून घेणं, घरात कोणी वृद्ध असतील तर त्यांची औषधं इत्यादीकडे लक्ष देणं आणि कोणी आजारी असलंच तर त्यांची औषधं, खाण्याच्या वेळा सांभाळणं, संध्याकाळी कामावरून येता येताच घरातलं काही सामान याची खरेदी, नाहीतर दुसऱ्या दिवशीची भाजी खरेदी तर असणारच. संध्याकाळी स्वयंपाक तो करता करता मुलांचा अभ्यास, त्यांची चौकशी. <laughs> बघा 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 बघा, कामाची यादी संपतीये का? मग मी म्हणते ते खरं की नाही? घरातली स्त्रीच खरी अष्टभुजा, दुर्गा, काली यांची रूपं आहेत, आहे की नाही? मग या नवरात्रीच्या काळात आपण आपल्या घरच्या लक्ष्मीचीच ही वेगवेगळी रूपं आठवून त्या त्या रूपाबद्दल तिचं गुणगान केलं तर, आणि अशा प्रसन्न गृहलक्ष्मीच्यामुळे आपलं घरही स्वर्गच होईल. तर मंडळी पहा, आपल्या गृहलक्ष्मीत कोणकोणती रूपं तुम्हाला सापडतात ती थोडीशी मदत करू. माता, पत्नी, सून, भावजय, काकू, मावशी, आत्या. <laughs> ही यादी खूप मोठी होईल. चला आपण आठवूयात देवीची रूपं.
नमस्कार मंडळी, मनमोर कार्यक्रम तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतोय हे तुमच्या लाईक आणि शेअर्सवरनं मला कळतंय. मंडळी, तुम्हाला आवडलेला हा कार्यक्रम फक्त तुमच्यापुरता न ठेवता तुमच्या मित्रमैत्रिणींनाही तुम्ही पाठवा. आणि हो, माझं चॅनल मनमोर सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला पटकन मिळेल. धन्यवाद.